मित्रांनो, भाऊच्या धक्क्यावर लागली आहे संग्राम दादाची जोरदार क्लास. आजच्या एपिसोडमध्ये भाऊच्या धक्क्यावर इथं वीकेंड स्पेशल एपिसोडमध्ये संग्राम दादाची जोरदार क्लास घेतलेली आहे. आज की एवढंच नाही बलकी संग्राम दादाचं इविक्शन सुद्धा होणार आहे. या व्हिडिओमध्ये समधी माहिती देणार आहोत. यासाठी व्हिडिओला एक लाईक, चॅनल लाईक, सबस्क्राईब करा. तर बघा, आजच्या एपिसोडमध्ये भाऊच्या धक्क्यावर रितेश दादा नाही काय सगळ्यात पहिले संग्रामची जोरदार क्लास घेणार आहेत. कारण तुम्हाला माहीत असेल, ज्या प्रकारे संग्रामने घरामध्ये गेम खेळले ना, ते इथं प्रेक्षकांना कोणालाच आवडलं नाही आणि मित्रांनो घरामधल्या सदस्यांना पण. कारण तुम्हाला माहीत असेल, कॅप्टन्सी कार्यामध्ये इथं संग्रामनं पलटी मारले, त्यानं इथं अरबाज संघ हात मिळवला आणि आपल्या टीमला धोका दिले. यासाठी मित्रांनो प्रेक्षक त्यांच्यावर फार भडकले होते. याच मुद्द्यावर आजच्या एपिसोडमध्ये इथं संग्रामची जोरदार क्लास लावली आहे रितेश दादानं. रितेश दादानं मित्रांनो याच मुद्द्यावर इथं पॉईंट उचलला आणि संग्रामला एक्सपोज करून टाकला की तुम्ही घरामध्ये कस का आलते आणि तुम्ही काय करायला, तुम्ही ज्या कंटेस्टंटच्या अपोजिट खेळायला त्या तुम्ही नाही काय त्याला टास्कमध्ये तर सपोर्ट करायला त्याच्या संग तुम्ही हात मिळवल्या. आणि मित्रांनो संग्रामचं इव्हिक्शन सुद्धाची न्यूज समोर येत आहे. कारण की संग्रामची घरामध्ये जेव्हापासून वाईल्ड कार्ड एंट्री झाली ना, त्यांचे योगदान घरामध्ये काही दिसले नाही. बिग बॉसला त्यांच्याकडून काही भेटना गेली आणि ते नाही का आता सध्या घरामध्ये इंजर सुद्धा झालेले आहे आणि बिग बॉसला एक खूप मोठा बहाणा आहे आणि कारण भेटलं आहे. यासाठी संग्रामला नाही का या वीकेंडमध्ये बाहेर काढू शकतात. पूर्ण गॅरंटी आहे की संग्राम दादाचं या या वीकेंड एपिसोडमध्ये इव्हिक्शन होणार आहे. तुमचं काय म्हणणं कॉमेंटद्वारे.